दुष्काळाचा सावट असल्याचा
रोड विकत.
फटाका आढावा घेतला आहे.
किती
विद्यालयाच्या मैदानावर
म्हणून म्हटलं ते
दुकानं थाटले असून यावेळी
ते पण थोडं ते पण थोडं.
कमी आवाजाचे व प्रदूषणमुक्त फटाके मोठ्या प्रमाणात विक्रेत्यांनी.
ह्यावेळेस बऱ्याचपैकी शासनाने जे निर्बंध घातले ते गेली 2-4 वर्षापासनं का ग्रीन फटाके, प्रदूषणमुक्त फटाके, त्या पद्धतीने यावेळेस मार्केटमध्ये बऱ्यापैकी ग्रीन फटाके आणि प्रदूषणमुक्त फटाके या ठिकाणी आलेले आहे आणि आम्ही खरेदी केलेली आहे. लोकांचे सुद्धा त्या फटाक्याला खूप प्रकारची चांगल्या प्रकारची मागणी आहे. पण ह्यावेळेस थोडंसं मंदीचं सावट असल्या कारणानं थोडं मार्केटमध्ये मंदी आहे. शेतकरी वर्गाकडे पैसे नाही आहे, त्याचा परिणाम आज आमच्या फटाका व्यवसायावर दिसून येत आहे.
8 दिवसापासून इथं दुकानचा व्यवसाय घेऊन बसलेलो आहे. माल पण जो लाखो रुपयाचा माल भरून बसलेलो आहे, परंतु सध्या आता हे पाऊस पाणी नसल्यामुळे यावर्षी खूप म्हणजे दुष्काळाचं सावट दिसतंय. धंद्यावर पण खूप परिणाम झालेला आहे. गिऱ्हाईक कस्टमर वगैरे पण येत नाही काहीच. लाखो रुपयाचा धंदा घेऊन बसला असताना सुद्धा जे सरकारने निर्बंध लावून दिले असल्या ते ग्रीन फटाके पाहिजे तेच फटाके आम्ही घेऊन बसलो आहे, तरी पण आम्हाला खूप म्हणजे मंदी सावटाचा सामोरा करावा लागू राहिला यावर्षी. तर त्याचा परिणाम हे पाऊस पाणी नसल्यामुळे, शेतकऱ्यांजवळ पैसा नसल्यामुळे पण ते आपल्याला जाणवत आहे दुष्काळ सावटाच्यावर.
आपल्या जॉब आम्हाला आमच्या घरी पण आहे ना.